राजा पण काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावत भारी. जिरह जिरर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं, खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखतावत अंगाला, चिलखतावते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला. खान येडबडला. तितक्यात अचानक पोटामध्ये पिछवाट्या दलाला वाघनाकाचा मारा केला, टराटारा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा गोठळा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले. हे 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहिले, प्रतापगडचे युद्ध जाहिले, प्रतापगडचे युद्ध जाहिले. रक्त सांडिले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामची हो वाट, लाविली गुलामची हो वाट. मराठी शाहीचा मानला थाट जी जी जी. मराठी शाहीचा मानला थाट जी जी जी. मराठी शाहीचा मानला थाट जी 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 जी. Thank you.